त्याची माहिती घेत होतो. मी म्हटलं तात्काळ लगेच प्रक्रिया एखादी आपण प्रतिक्रिया द्यायचो आणि एखाद्या पोराचं शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होतं.
बरोबर. द्यायची, बरोबर. नुकसान, बरोबर.
त्यामुळे याच्या मागचं गणित आहे, त्या पोराची काही चूक नाही, पण बाबा याचा अर्थ Maharashtra त येऊन आपल्या पिढ्या जरी इथे गेल्या आणि आपण Marathi नाही बोललो, Maharashtra त असल्या संदर्भात Marathi बोल एवढंच फक्त म्हटलं गेलं किंवा मराठीत व्हॉट्सअपला हे केलंय आणि त्या पोराने हॉकी बिकी आणून त्याला.
बरोबर. हा, एकमेकाचे मित्राकडून चाट.
सर, आज तुम्ही पोलिसांची इन्चार्ज त्यांची भेट घेतली, DCP सरांची भेट घेतलेली. जो मारहाणीचा प्रकार राज्यामध्ये परप्रांतीयांची दादागिरी वाढते आणि हे खपवून घेतलं नाही असा इशारा दिलेला आहे.
नाही, निश्चितपणे जेव्हापासून हा हिंदी Marathi सक्तीचा विषय जो हिंदी सक्तीचा सुरू आहे, त्याच्यानंतर राजसाहेबांच्या झालेल्या सभा असेल किंवा पत्रकार परिषद असेल आणि त्याला निशिकांत दुबेंसारखे किंवा अबू आझमीसारखे हे Marathi द्वेष्टे आणि Maharashtra द्रोही जी लोक आहेत यांच्या विधानामुळे आता हा विषय अगदी महाविद्यालयीन स्तरापर्यंत गेलेला आहे. महाविद्यालयातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरून कॉलेजच्या मुलांच्या एका अमराठी मुलाने आपल्या सोबत काही मुलांना घेऊन हॉकी स्टिकने एका Marathi मुलाला मारहाण केल्याची घटना वाशी आणि वाशीतल्या एका कॉलेजमध्ये घडली. काल दिवसभर पोलिसांनी ती चौकशी केली. पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर FIR केलेला आहे. त्याला आता नोटीसही देण्यात आलेली आहे. मी आपल्या त्या Marathi मुलाची काल आणि आज घरी जाऊन चौकशी केली, त्याची विचारपूस केलेली आहे मनसे म्हणून. तो मुलगा आता तरी स्थिर आहे, पण याचा आघात मात्र मानसिक आघात त्याच्यावरती झालेला आहे आणि त्याला आधार देण्यासाठीच आम्ही त्याच्या घरी गेलो, आजही त्याला भेटलो आणि पोलीस स्टेशनने पुढे काय कारवाई केली याची चौकशी करायला आज आम्ही आलो होतो. इथले सिनियर PI Dhumal साहेब यांनी तात्काळ याची चौकशी केली. समोरच्याला योग्य ती समज आणि Marathi भाषेतला जो काही इशारा दम असतो तो पोलिसांनी दिलेला आहे. आम्हाला तेच सांगणं आहे, कुणाचंही शैक्षणिक आयुष्याचं नुकसान होऊ नये ही आमची प्राथमिकता आहे. तो 19-20 वर्षाचा जरी मुलगा असला, जो अमराठी मुलगा आहे, तो एकाच महाविद्यालयात एकाच क्लासरूममध्ये, पण ही घटना महाविद्यालयापर्यंत येते तर याचा विचार सरकार आणि यंत्रणांनी करणं गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने अशी नवी मुंबईत घटना घडली तर आपण मनसेशी संपर्क करा, हे मी सांगायला विसरणार नाही. आताच काही दिवसांपूर्वी गुजरातचा आमदार नवी मुंबईत येतो आणि गुजराती भाषेत पाटी लावतो, त्या पाटीसाठी मनसे पुढाकार घेते. नवी मुंबईत दोन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, एक मंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, कॅबिनेट मंत्री. हे दोन्ही आमदार आणि मंत्री सक्षम नाही आहेत का नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवायला, की गुजरातच्या आमदाराला येऊन इथे स्वतःचं जनसंपर्क कार्यालय टाकावं लागतं? अशा पद्धतीने जर मुजोरी होत असेल तर मनसे याला जशास तसं उत्तर देईल.
NAVI MUMBAI शहरामध्ये.